बातमी आहे आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स तर्फे आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमाची. मंगळवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भोसरी येथील बाफना ज्वेलर्सच्या शोरूममध्ये आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्सकडून श्रावण मास निमित्ताने महिलांकरिता हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास भोसरी विभागातील महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद लुटला. त्याचबरोबर श्रावण मास निमित्ताने महिलांनी हिरव्या रंगाची साडी परिधान करून या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे व बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना यांनी महिलांना मार्गदर्शन करत हळदी कुंकू कार्यक्रमाचे महत्त्व पटवून दिले. तसेच आपला आवाजशी बातचीत करताना महिलांनी आपला आनंद व्यक्त केलाय. पाहुयात.
आपला आवाज, आपली सखी, आपला आवाज, आपली सखी.
आपला आवाज आपली सखी. अ, संगीता मॅडम, सगळ्यांचं thank you so much, कारण की जे काही इव्हेंट्स करतोय त्यांच्यामुळे आम्ही इथे अ, खूप चांगला अ, प्रतिसाद मिळतोय आम्हाला. खूप अ, लोकांचं येणं जाणं एक नेक्स्ट लेवलला चेंज झालं आहे दुकानात. अ, खूप लोक जवळ राहतात, पण असं वाटत नाही की हा बाबा कसं जाऊन बघायचं, दुकान मोठं आहे पण आम्ही कसं जाऊन बघू. पण ह्या निमित्ताने येऊन फक्त एक चक्कर मारून पण गेलं असेल तर एक डोक्यात राहतं की बाबा आम्ही हे बघून आलो तिथे, की नेक्स्ट टाइम जेव्हाही घ्यायचं असेल तर घेऊ शकतात किंवा काही फ्रेंड्सला सांगतात. त्या त्या निमित्ताने डिझाईन्स बघितल्या जातात. अ, ते सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात मेन, मी स्वतः ज्वेलरी डिझायनर आहे. अ, मी डिझायनिंग करते. अ, प्रत्येक लेडीला असं वाटत असतं की मी जे काय घालते ते कॉमन नाही पाहिजे, माझ्या अंगावरती वेगळंच पाहिजे किंवा वेगळं असावं. जसं आता आपण तीन तोळे चार तोळे सेट घेताना घेतो, पण मग ते मग का का नाही डिझायनिंग करून घ्यायचं, स्पेशली माझ्यासाठी मी बनवून घेतलं असं का नाही करून घ्यायचं. आणि स्पेशली आम्ही हे द्यायचा प्रयत्न करतोय अ, की लोकांनी यावं आणि जे काही तुमच्या मनात असेल किंवा तुम्हाला वाटलं की नाही बाबा मी सांगू शकत नाही किंवा मी एक्सप्लेन करू शकत नाही, पण मला सगळ्यापेक्षा वेगळं पाहिजे, तर मी स्वतः डिझायनिंग करून दाखवेल तुम्हाला काही पीसेस, त्याच्यातून तुम्ही चॉईस करून मॅन्युफॅक्चरिंग करून घेऊ शकता.
बाफना ज्वेलर्समध्ये यांनी आज अ, म- श्रावण मासनिमित्त कार्यक्रम अ, आयोजित केला होता हळदी कुंकवाचा. तर खूप छान कार्यक्रम केलेला आहे मॅडमनी. तर आणि बाफना ज्वेलर्ससुद्धा खूप अ, छान आहे, ज्वेलरी वगैरे इथे खूप सुंदर आहे. तर प्रत्येकाने इथे येऊन तुम्ही व्हिजिट देऊ शकता आणि कार्यक्रम खूप सुंदर झाला आजचा.
बाफना ज्वेलर्स आणि आपला आवाज आपल्या सखीने हा अधिक मासानिमित्त हा जो कार्यक्रम ठेवला आहे बाफना ज्वेलर्समध्ये, तो खूप सुंदर प्रत रीतीने साजरा केला आहे आणि एक हळदी कुंकाच्या निमित्ताने एक महिलांना एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी मी आपला आवाज आपल्या सखी आणि बाफनाजना धन्यवाद देते.
बाफना ज्वेलर्स आणि आपला आवाज आपला सखी या करा कार्यक्रमातून आपणास बोलण्यात म्हणजे दोन शब्द बोलण्यास मला आनंद होतो आणि आपण सगळ्या सखी जमा झालो त्याबद्दल आणि इथे येऊन कार्यक्रमाची मॅडमने जे शोभा वाढली, जे कार्यक्रमाला जे सांगितलं ते आम्हाला खूप बरं वाटलं आणि एक एक ग्रामपासून आम्ही सोनं घेऊ शकतो याचा आम्हाला आनंद खूप आहे. आणि या श्रावण सखीच्या कार्यक्रमाला आम्ही सर्वांनी उपस्थित राहून सर्वांचा सर्वांनी शोभा वाढवावी हीच इच्छा.
आपला आवाज आपली सखीने हा कार्यक्रम ठेवला आहे आणि शिवाय बाफना ज्वेलर्समुळे आम्हाला इथे यायला मिळालं. अक्षरशः पाऊस असताना सुद्धा लेडीज भरभरून आल्या आणि अगदी आवर्जून आल्या आणि ह्यांच्यामुळे सगळ्या महिलांना एकमेकींना भेटता आलं आणि असं फील आलं की आपण खरंच श्रावण महिन्याचा सण साजरा करतो आहे. आणि दागिन्यांचं एक महिलांना क्रेज असते, ती बाफना ज्वेलर्समुळं आपल्याला उपलब्ध होऊ शकते आहे. त्यांनी आपल्याला असं ज्वेलरी घालून तुम्ही फोटो वगैरे काढा, म्हणजे आपल्याला पण एक आयडिया येते की कुठला दागिना मला कसा दिसतो, म्हणून महिला आवर्जून येतीलच बाफना ज्वेलर्सला भेट द्यायला. हो, तर मला मी ते गळ्यात नेकलेस टाईप होतं ते लांब लाँगमध्ये, ते मला फार आवडलं आणि मी माझ्या <laughs> ॲनिव्हर्सरीसाठी नक्की घ्यायला येईल.
श्रावण महिन्यानिमित्त कार्यक्रम आज आयोजित केला होता बाफना ज्वेलर्स यांच्याकडनं हळदी कुंकू. श्रावण महिन्यामध्ये आपण विविध खेळ खेळतो, तर त्याप्रमाणेच आज आपल्या माहेरी आल्यासारखं वाटलं थोडंसं, की थोडंसं रोजच्याच कार्याच्यातनं आपण दैनंदिन जीवनातनं वेळ काढून इथे सगळ्या मैत्रिणी आल्या आहेत, एकत्र कार्यक्रम साजरा केला. बाफना ज्वेलर्समध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे दागिने आहेत. सर्व महिलांची हौस झाली की त्यांना जो आवडतोय दागिना त्यांनी तो घेऊन घालून पाहिला की कसा दिसतोय आपल्याला. मी आपला आवाज आपली सखीचे आभार मानते की त्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमास म्हणजे निमंत्रण दिलं आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम झाला आहे. सर्व महिलांनी खूप अतिशय आनंदाने याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
खूप छान कार्यक्रम झाला. रश्मी मॅडमनी खूप छान यांची ज्वेलरी डिझाईन वगैरे थोडंसं नाविन्य वेगळेपणा वाटला काहीतरी. आणि सा संगीता मॅडमनी पण छान करून दिलं, ओळख करून दिली की का सा कशासाठी करायचा हा कार्यक्रम, का सगळ्यांनी एकत्र यायचं. आणि मला असं वाटतं की सगळ्या महिलांनी आपल्या रोजच्या कामा दैनंदिन जीवनामधून वेळ काढून थोडं यायला पाहिजे आणि सगळ्यांना इथं बोलवलं, माहेरपणाची आठवण करून दिल्याबद्दल बाफना ज्वेलर्सला आमच्या सगळ्या परिवारातर्फे शुभेच्छा. मला सगळ्यात तो कल्चर मोतीचा जो त्यांचा सहा तोळ्याचा सेट होता तो खूप छान आणि खूप एकदम अतिशय बारकाईने त्यांनी डिझाईन केला आणि खूप सुंदर असा तो सेट आहे.
अ, मी प्रथम बाफना ज्वेलर्समध्ये आम्ही आलो आल्या त्यांनी आमचं अ, प्रथम खूप छान प्रकारे स्वागत केलं. त्यांनी आम्हाला हळदी कुंकू वगैरे देऊन अ, वे खडीसाखर देऊन आमचं म्हणजे welcome खूप छान केलं त्यांनी. त्यानंतर आम्ही वरती गेलो, नंतर ना त्यांनी आम्हाला ज्वेलर्सविषयी, आपण सेविंग कसं केलं पाहिजे, बायकांनी बचत कशी केली केली पाहिजे त्याबद्दलही माहिती सांगितली. अ, प्रपंचामध्ये आपल्याला थोडंसं घरातल्या कामातून वेळ काढून घरातल्या कामातून वेळ काढून आपण अ, थोडीसं संसारासाठी थोडंसं सेविंग केलं, एक प्रकारची भिशी लावली, तर त्याच्यातूनही आपण थेंबे थेंबे तळे साचे, तशाच प्रकारे आपण एक ज्वेलर्स ज्वेलरी कुठलीही आपल्या आवडती ज्वेलरी आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर आम्ही इथं आल्यानंतर सगळीकडे पाहिले आणि दागिने घालूनही फोटोही शूटिंग केली, तेही मनाची हौस खूप छान वाटलं आम्हाला. त्यानंतर आम्ही इथले बांगड्यांची ज्वेलरी, छोट्या छोट्या ज्वेलरी, वेगवेगळ्या डिझाईन्स पाहिल्या. इतक्या सुंदर डिझाईन आहेत. आपणही आपल्या मुलींसाठी, आपल्या नातेवाईकांना आपण सांगून अ, इथे खरेदी करू शकता. Thank you, धन्यवाद.